आपण आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत ही युक्ती मुलींनी आजच्या युगामध्ये सार्थ करून दाखवलेली आहे. असं कुठलंच क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये मुली अग्रेसर नाहीत. त्या खूप जिद्दीने, खूप गतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवत आहे. पण हे सर्व करत असताना काय होतं की वर्ग 7वी ते 12वी दरम्यान आपण एक वेगळ्या दुनियेमध्ये जगत असतो, कारण तो वयोगटच असा आहे की त्यामध्ये चांगलं काय वाईट काय हे कळत नाही. जे चांगलं आहे ते लवकर आपल्याला वळत नाही आणि जे वाईट आहे त्याकडे मन आकर्षित लवकर होतं. यातली सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काय, तर तो म्हणजे मोबाईल. या मोबाईलमध्ये आपण काय करतो की आपले एक सोशल मीडियाचे अकाउंट उघडतो. या सोशल मीडियाच्या अकाउंटमध्ये आपण खूप साऱ्या लोकांना भेटत असतो. मग काही ओळखीचे असतात, काही ओळखीचे नसतात. मग आपल्याला जणू एक मोह लागलेला असतो की आज मला किती लाईक मिळालेत, कुठली एखादी पोस्ट टाकली तर त्यावर लाईक किती मिळालेत, मला किती जणांच्या फ्रेंड रिक्वेस्ट आल्या, काय आल्या, तर याची चर्चा आपण करत असतो. परंतु यातून होतं काय की बरीच सारी मुलं फेक ID use करून किंवा असंच जे खूप हुरळून गेलेले आहेत अशा लोकांना, अशा मुलींना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून त्यांना आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करतात. आणि यामध्ये आज असंख्य मुली अडकलेल्या दिसतात. त्यांना त्यावेळेला काहीच कळत नाही, कारण काय असतं की या दरम्यान घरचे लोक आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या सांगत असतात, शिक्षणाबद्दल, त्यानंतर आपल्या वागण्याबद्दल, आपल्या बोलण्याबद्दल, आपल्या राहणीमानाबद्दल, सगळ्या गोष्टींबद्दल ते सांगत असतात. कारण त्यांना असं वाटते की आपली मुलगी कुठल्याच गोष्टीत कमी पडायला नको. परंतु आईवडिलांचे या काळामधले जे काही उपदेशाचे डोज आहेत हे मुलींना नकोसे वाटत असतात. मुली या गोष्टी इतक्या निगेटिव्हली घेतात, इतक्या निगेटिव्हली घेतात की त्यांना म्हणजे आईबाबांच्या त्या सल्ल्यांचा अक्षरशः वीट आलेला असतो. आणि मग ते घरामध्ये आपलं कौतुक होत नाही, आपल्याला कोणी अप्रिशिएट करत नाही, म्हणून ते बाहेरच्या जगामध्ये कोणीतरी कौतुक करणारा, कोणीतरी आपल्याकडे पाहून एक प्रसन्न मुद्रा देणारा असा एक व्यक्ती शोधतात. पहिल्यांदा मैत्रिणी असतात, नंतर मित्रांसोबत आपण कधी वाहत गेलो हे माहीत सुद्धा पडत नाही.
तसंच या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनोळखी लोकांसोबत आपली ओळखी होते आणि मग तिथे घरबसल्या ऑनलाईन सगळी चॅटिंग सुरू असते. प्रत्यक्ष भेटायची आवश्यकता राहत नाही आणि या बोलण्या बोलण्याच्या ओघात इतकं काही आपण पुढे निघून जातो की आपल्याला कळत नाही आपण काय करून राहिलो. आईबाबांना यातलं विशेष जास्त कळत नाही, त्यांच्या चोरून लपून या सगळ्या गोष्टी सुरू असतात. परंतु या सर्व गोष्टी करणं म्हणजे जीवनाचा सत्यानाश करून घेणं आहे. कारण वर्ग 7वी ते 12वीच्या दरम्यान तुम्ही स्वतःमध्ये जितके चांगले गुण आणाल, जितका जास्त अभ्यास कराल, तितकं सुंदर जीवन तुम्हाला जीवनामध्ये मिळेल. परंतु या गोष्टींकडे जर दुर्लक्ष केलं आणि या फालतूच्या गोष्टींमध्ये जर आपण अडकलो तर आपलं जीवन उद्या अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या समोर असंख्य अडचणी निर्माण होतील. त्याच्यामुळे मुलींना माझा पहिला सल्ला की या सोशल मीडियापासून तुम्ही दूर राहिलेलं कधीही चांगलं. आता सोशल मीडिया म्हणजेच काय, तर स्नॅपचॅट, इंस्टाग्राम यावर आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये काय करत आहे काय नाही याचे सगळे फोटो, व्हिडिओ हे ते टाकत राहतो आणि याचाच फायदा घेऊन बाकीचे फेक ID तयार केलेले किंवा रिअल ID जरी असेल तर अशा असंख्य अनोळखी मुलांच्या संपर्कात आपण येतो, या जगाच्या संपर्कात येतो आणि त्यांचं ते बोलणं हे ते पाहून, त्यांचे कमेंट पाहून आपण हुरळून जातो आणि कधी त्यांच्या प्रेमात आपण पडतो आपल्यालाही कळत नाही. म्हणून या सर्व गोष्टींपासून तुम्हाला स्वतःला वाचवायचं असेल तर सर्वात पहिलं काम की तुमचे सोशल मीडियाचे अकाउंट नसावेत. काही गरज नाही दुनियेला या वेळेला दाखवायची. जे काही दुनियेला दाखवायचं आहे ते तुमचं कर्तृत्व दाखवा. तुमच्या कर्तृत्वामधून तुम्हाला दुनिया अशी सलाम केली पाहिजे. हे काय तुमचं सुरू आहे हे मलाही कळायचं मार्ग नाही, परंतु बाळांनो या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आपलं चारित्र्य हे किती चांगलं राहील, आपण एक व्यक्ती म्हणून किती चांगले राहू याची काळजी आपण घेतली पाहिजे. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी आपण स्वतःच डेव्हलप केल्या पाहिजे. अलीकडे मॅगी, वेफर्स, त्यानंतर ते फूड ऑर्डर करणं हे महिन्यातून एखाद्या वेळेला दोन वेळेला मी समजू शकतो, कारण आजचा जो काळ आहे तो त्या पद्धतीचा आहे, थोडीशी वेगळी चव एखाद्या वेळेला पाहिजे समजू शकतो. परंतु आठवड्यातून दोन वेळा तीन वेळा अशा पद्धतीचं जेवण घेणं किंवा अन्न खाणं हे चुकीचं आहे, कारण यातून तुमचं आरोग्य खराब होणार आहे, तुमचं शरीर खराब होणार आहे आणि त्यातून ते जे अन्न आपण खातो ना तर त्यातून जे काही केमिकल्स वगैरे आपल्या शरीरामध्ये जातील याने आपली मनस्थिती सुद्धा खराब होणार आहे.
त्याच्यामुळे आपली मनस्थिती चांगली ठेवण्यासाठी, आपल्याला प्रसन्न वाटण्यासाठी, आपल्याला निरोगी राहण्यासाठी घरी शिजवलेलं अन्नच आपण प्रिफर केलं पाहिजे. हे एक आणखी दुसरी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. म्हणजे पहिले तर त्या मोबाईलपासून जितकं जास्त लांब राहता येते तितकं जास्त लांब राहिलं पाहिजे. आणि दुसरं, आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी, रेडीमेड फूड आणि होममेड फूड, तर या गोष्टीतला आपण फरक समजून घेतला पाहिजे आणि होममेड फूडकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट की आपली तंदुरुस्ती राहावी, आपल्यामध्ये एक चैतन्य राहावं, उत्साह राहावा, यासाठी आपल्याला दररोज सकाळी एक 15 मिनिटं का होईना तेवढा वेळ वॉर्मअप एक्झरसाइज जर तुम्ही केलात तर निश्चितपणे तुम्हाला खूप जास्त एनर्जी त्यातून मिळेल आणि तुम्हाला जे काही दिवसभर कामं करायचे आहेत तर त्याचा तुम्हाला काय होईल, एक उत्साह राहील किंवा त्यासाठी एक एनर्जी मिळेल. त्यानंतर जे आणखी एक गोष्ट की हा एक विचार करा की आई आपली सकाळपासून रात्रीपर्यंत राब राब राबत राहते, तीही एक व्यक्ती आहे, तर बिचारीला थोडीशी आपण मदत केली तर काय फरक पडेल? तर घरातल्या कामामध्ये सुद्धा आपलं कॉन्ट्रीब्युशन काही प्रमाणात असलंच पाहिजे. आणि हो, 7वी ते 12वी दरम्यानच्या मुली ह्या नाही काहीतरी 50-60% पर्यंत खूप तुसडेपणाने वागतात, घरात चिडचिड खूप करतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांचं वाया जातं, त्यांना असं वाटतं की आम्हाला इम्पॉर्टन्सच नाही. पण बाळांनो, तसं नाही. तुम्ही घरातले एक खूप जास्त इम्पॉर्टंट व्यक्ती असता, तुमची सर्वांना काळजी असते, म्हणून सर्वजण तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने होईल त्या त्या पद्धतीने चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपल्याला ते कळत नाही, आपल्याला ते समजत नाही. आपल्याला यांनी सांगितलेलं हे सगळं आपण या कानाने ऐकतो आणि त्या कानाने सोडून देतो, शेवटी सगळं मनाचं करतो आणि जास्तच जर झालं तर आपली चिडचिड होते आणि आपण मग रुसवा फुगवा हा विषय खूप मोठ्या प्रमाणात चालतो. तर बाळांनो, ही एक गोष्ट लक्षात घ्या की आपले आई बाबा जितकं प्रेम आपल्यावर करतात तितकं प्रेम जगात दुसरं कोणीही तुमच्यावर करू शकत नाही. आई बाबांचं प्रेम हे निस्वार्थ असतं, त्यांना तुमच्याकडून काहीच पाहिजे नसतं. बाकी लोकांचं जे काही प्रेम असेल, तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, कोणीही असो, त्यांचं तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा असल्याशिवाय त्यांचं तुमच्यावर प्रेम असूच शकत नाही.
हाच मोठा फरक आहे आणि हीच गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे. ही जर गोष्ट एकदा का समजली तर आपण आपल्या करिअरवर फोकस केला पाहिजे, आपण आपल्या जीवनावर फोकस केला पाहिजे. मला उद्याच्या जीवनामध्ये 12वी नंतर काय करायचं आहे याच्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही ज्याही ठिकाणी आहे त्या ठिकाणापासून जर तुम्ही हा प्रयत्न केला तर निश्चितपणे तुमचं जीवन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आजकाल जे काही सुरू आहे हे खूप चुकीचं आहे. तर म्हणून बाळांनो, मुलांच्यापासून म्हणजे मुलांच्या सोबत एक आकर्षित होणं आणि त्यांच्यामधून एक प्रेम प्रकरण निर्माण होणं, एकमेकांमध्ये बाकीचे मुलं मुली ते मेसेज काय सर्क्युलेट करतात आणि त्यातून आपल्याबद्दल काय रुमर्स पसरवल्या जातात, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला काही वाटत जरी नसलं तरी याचा लॉंग टर्ममध्ये खूप जास्त इफेक्ट होतो आणि आपल्या जीवनामध्ये या सगळ्या गोष्टीतून फक्त एकच गोष्ट येणार आहे, ती म्हणजे दुःख, दुःख, दुःख. तर म्हणून मुलींनो, उद्या जर काहीही घडलं तर याचं सर्व नुकसान जे होणार आहे त्यामध्ये सर्वात जास्त नुकसान हे मुलींचंच होतं. आपण आपले ड्रेस वगैरे घालत असताना, कपडे वगैरे घालत असताना ते सुद्धा नीटनेटके घातले पाहिजे. त्यानंतर आपलं सार्वजनिक जीवनामधलं वागणं बोलणं हे सुद्धा खूप नीटनेटकं असावं. आपल्याला जी काही मस्ती करायची आहे ना ती घरामध्ये चार भिंतीतच करायची, पब्लिकली त्या गोष्टी करायच्या नाही, कारण याचा गैरफायदा बाकीचे लोक घेऊ शकतात. तर या सगळ्या गोष्टी मला वाटतं की तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, म्हणून मी इथे शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. तुम्हाला जर माझं मार्गदर्शन आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा, म्हणजे तुम्हाला यापुढील सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळून जातील. धन्यवाद, भेटूया पुन्हा.